राज्यातील अनेक भागात पाऊस हजेरी लावतोय. मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने आज सहा जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि अमरावती तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच आज कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्या कोकणातील आणि विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. रविवारी आणि सोमवारी कोकणातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.